मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी एकोणतीस तारखेला जे आहे ते Manoj Jarange Patil अ, मुंबई येथे आंदोलन करणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते संवाद बैठक घेत आहेत. आज Manoj Jarange Patil हे हिंगोलीमध्ये आलेले आहेत आणि अ, मराठा आंदोलकांशी, मराठा समाजाशी संवाद साधलेला आहे. दादा, तुमचं हिंगोलीवर विशेष प्रेम आहे, कसं झालं संवाद बैठक आणि काय नियोजन आहे?
नाही, माझंच नाही नुसतं हिंगोली जिल्ह्यावर प्रेम, तर त्यांनी सात बारा लय गाजवली होती सभा, लयच गाजवली होती, असले पोटे कामाला लागले होते नाही, त्यामुळं महाराष्ट्रातल्या मनात ठासून बसले ते सात बारा सात बारा सात बारा ही सभा डोक्यात बसली ना, ते लोक नाही विसरत राज्यात, ही विसरतील हिंगोलीवाले, कारण जे करतं त्याला किंमत नसते, जिथं पिकतं तिथं इकत नाही म्हणते तसं. पण राज्याला त्या सात बाऱ्याने बघितलेलं, अरे लयच मोठं ग्राउंड होतं ती, मग आता असा फेस पडला होता त्या गर्दीतून जाता जाता आणि येता येता, त्यामुळे ते कडवट लोक आहेत, नाही थांबणार. आणि राज्यात पश्चिम महाराष्ट्र सुद्धा सगळा पेटला, मराठवाड्याचा हात नाही धरत कोणी, ते तर पेटलेलेच आहेत, पण पश्चिम महाराष्ट्रात घराघरीच गाडी लावली हो, मी स्वतः बघून आलोय, इतके पेटलेत लोक. त्यामुळं मुंबईत यावेळेस अवघड आहे, पाचपट लोक घुसणार यावेळेस मुंबईत,
हिंगोलीत सुद्धा अ, प्रत्येक गावामध्ये चावडी बैठका घेणं सुरू आहे, तिथून सुद्धा गाड्या जाणार आहेत. किती लोकसंख्या होईल मुंबईमध्ये, किती गर्दी असणार आहे?
मोजणं अवघड आहे. पण हिंगोली असेल किंवा मराठवाड्यातले सगळे जिल्हे असतील, विदर्भ खानदेशातले असतील, पश्चिम महाराष्ट्र कोकणातले असतील, सगळ्यांनी मनानं सुरू करा. बैठका राहिल्या असल्या तरी कणायचं नाही, काम होतं पाऊसच होता, गचा गच गावोगाव घरोघरी घुसायचं. लोक विसरत नाहीत गरीब, ते म्हणतात भर पाऊस आलता रे आमच्या गावात सांगायसाठी, आमच्या गावात सांगायसाठी आलता, कडक ऊन होतं तरी आलता, रानात येऊ येऊ सांगितलं, वाड्या वस्त्यावर येऊन सांगितलं हो या पोराईने. लोक नाव घेत असतात, त्यामुळे विचार नाही करायचा. हिंगोलीसह महाराष्ट्रातल्या पोरांनी विचार नाही करायचा, पाऊस उघड्यावर जाऊ, पाऊस बंद झाल्यावर जाऊ, आता लाईटच नाही, आता कसं करू, लोक शेतात गेलेले आहेत, वाडी वस्ती पिंजून काढायच्या. लोकांच्या लक्षात राहतं, मायला आपण गावात नव्हतो, शेतात गेलो तरी गावात येऊन गेला, पाऊस होता तरी पण आला. लोकांच्या लक्षात राहीन असं कामं करा. महाराष्ट्रातलं घरनं घर पिंजून काढा, सगळ्या मराठ्यांना नावाने आपल्याला लेकरं बाळं जिंकायचं. लेकरा बाळाचं वाटोळं करायचं, तुम्हाला पोरा बाळांचं वाटोळं करायचा अधिकार नाही. समाजाचे लेकरं समाज मोठा करू लागा, तुटून पडा, असते ते वाहनं लावा, तुमच्या जेवढी ताकद आहे तेवढी वापरा, लावा काचा काच वाहनं आणि ताकदीनं बाहेर पडा सगळेजण.
आता सध्या सध्या पावसाचे दिवस आहेत, कसं नियोजन असणार आहे, किती तारखेला तुम्ही निघणार आहात आणि मुंबई येथे कोणत्या ठिकाणावर आंदोलन असणार आहे?
एवढ्या वेळेस सत्तावीस ऑगस्टला आंतरवालीतून आम्ही निघणार आहे, सव्वीस ऑगस्टलाच लोक मुक्कामी येणार आहे आंतरवालीत. आणि आम्ही आझाद मैदानावर उपोषण करणार आहे निघालो, कारण चाकण मार्गे चाललो होतो आम्ही शिवनेरीहून. माळशेज घाटातून जायचं होतं, तर आपली एक आता टीम गेली ती शिष्टमंडळ बघायला. रस्ता खूप खराब रस्ता आहे, साठ किलोमीटरवर मध्ये काही नाही. त्याच्यामुळं एखादी गाडी जर बिघडली आणि पंक्चर झाली तर पोरं म्हणले आम्ही उचलून तिला बाजूला ठेवू, पण उचलून ठेवायला सुद्धा जागा नाही आहे, इतका कटोकट रस्ता आहे, उकरलेला आहे पुरा. परत गावात चहा प्यायचा म्हणलं कुठं तलब झाली तर नाही, मग अवघड आहे ते, पोरांचे हाल होते. म्हणून आम्ही शिवनेरीचा पहिला मुक्कामी तो कायम ठेवला. म्हणजे आंतरवालीहून पैठण, शेवगाव, पांढरी पुलावून अहिल्यानगर, अहिल्यानगरहून आळाफाटा, आळाफाट्याहून शिवनेरी किल्ल्यावर मुक्काम, तिथून माळशेज घाटातून कल्याणला जाणार होतो, तर ते फक्त रद्द केलं आहे आपण. तर आपण राजगुरुनगर खेडवरून चाकण, चाकणहून तळेगाव, लोणावळा, वाशी असं आम्ही माळशेज घाटातून कल्याणहून वाशीला जाणार होतो. फक्त कल्याणच कटतंय आमचं, पण ते कटायचं कटू दे, पण पोरांच्या हलवायला लागल्या मग काय करायचं पावसाळ्यात. तिथं असं आहे जणून की दहा फुटावरच दिसत नाही, इतकं धुकं आहे, भयंकर कटोकट रस्ता आहे बारीक. नको म्हणलं मग तिकडून लेकरा बाळाचा हाल कशासाठी करायचं, आम्हाला काय कुंकडू नाही गेलं तरी आरक्षण आणायचं, आम्हाला काय कुंकडू नाही गेलं तरी आरक्षण आणायचं.
बरं, आता मुंबईला जात आहे इतक्या मोठ्या संख्येने, काय राज्य सरकारला इशारा असणार आहे?
त्यांना इशारा फिशारा काही देत नाही मी, बघा तुम्हाला काय करायचं. आम्ही मुंबईला यायलो, हां मागण्याचं सांगितलेलं आहे त्यांना, सगळं सांगितलेलं आहे त्यांना, गोडी सांगितलेलं कळत नाही त्यांना. आडमोठ्या भूमिकेत वागायचं मराठा संघ काय करणार मराठी? हां मराठी काय एवढी सोपी आहे का धमक्या दिल्यावर? आडवा ये आणि जाऊन देणार नाही, जाऊन देणार नाही, जाऊन देणार नाही. बघतोच कोण आडीत आहे ती, हां बघतोच कोण आडीत आहे, बघणारच आहे त्या बारीन मराठी. तुम्ही एवढं काय हलकत घेता काय आम्हाला? आमच्या संयम आहे मग तितके कलाकार भेट आम्ही. क्षेत्रीय मराठी रणांगणात उतरले ना, हॅट मागं हटत नसते आमच्या अवलाद अशी मग. हा मरून माघारी येऊ नाही तर विजयाचा टिळाच लावून येऊ, बघू कोण आडीत आहे ते, बघू फडणवीस कोण आडीत आहे ते, चला बघू, येतोय मुंबईला.
निश्चित जर बघायला गेलं तर हे होते मनोज जरांगे पाटील आणि आज हिंगोलीमध्ये संवाद बैठकीनंतर N D T V मराठीशी बोलताना विविध विषयावर जरांगे पाटील यांनी चर्चा केली आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.